नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र the banjo lover. आज आपण जातो आहे Lalbaghला, कारण की तिथे साईलीलाची पालखी आहे आज दोन हजार पंचवीसची. आता आपण खाली आलो आहे या स्टेशनला, भेटूया तिथे. फुल टी शर्ट बी शर्ट घालून आपण रेडी आहे. बघू शकतो आपलं साईलीलाचं टी शर्ट आहे. तर आता जाऊया स्टेशनला आणि भेटूया. चला.
इच्छा पुऱ्या तुमच्या होतील इथं, हात जोडून सांगतोय सत्य. जो इथे चालला त्याचा उद्धार झाला, जो इथं चालला त्याचा उद्धार झाला. माझ्या बाबानं चमत्कार केला. प्रेमळ मनाची ही साध तुम्हाला, अहो welcome to साईलीला. अहो कित्येकांना अनुभव आला, तुम्ही चालाल तेव्हा कळेल तुम्हाला. अहो कित्येकांना अनुभव आला, तुम्ही चालाल तेव्हा कळेल तुम्हाला. जो इथं चालला त्याचा उद्धार झाला, जो इथं चालला त्याचा उद्धार झाला. माझ्या बाबानं चमत्कार केला. प्रेमळ मनाची ही साध तुम्हाला, अहो welcome to साईलीला. साऱ्या जगात आमचं नाव, बाळा संगे सारे गाती रंगराव, साऱ्या जगात आमचं नाव. बाळा संगे सारे गाती रंगराव. जो इथं चालला त्याचा उद्धार झाला, जो इथं चालला त्याचा उद्धार झाला. माझ्या बाबानं चमत्कार केला. प्रेमळ मनाची ही साध तुम्हाला, आहो welcome to Saileela. तुमचं वागणं ना बर मी सांगतो खरं, तुमचं वागणं ना बर मी सांगतो खरं. चला माझ्या संग साई वारीला. प्रेमळ मनाची ही साध तुम्हाला, अहो welcome to Saileela. प्रेमळ मनाची ही साध तुम्हाला, अहो welcome to Saileela.
So आता आपण आलो आहे बिल्डिंगमध्ये. तर आता हा व्लॉग एंड करूया. तर व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगला.